मित्रांनो, आज अ, वडकी, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडते आणि याच मैदानात अ, वे ज्याला वेगाचा शेवट म्हणून ओळखलं जातं असा वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा सकाळी दाखल झाला होता. आणि मित्रांनो, या मैदानात अ, त्याचा पायरा होता पिस्टन. एक नामांकित प्रसिद्ध जोडी, अपराजित जोडी अशी आज या मैदानावरती धावणार होती. त्यानंतर ही ही जोडी मित्रांनो आपल्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल. पण पण मित्रांनो, या जोडीचं काही कारणास्तव हार झाली. सर्जा आणि पिस्टनची गटाला हार झाली. एक अपराजित जोडी हारली. तर मित्रांनो, अ, असण्या खेळ म्हणल्या हार जीत होत असते. खेळ म्हणल्यावर कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार हे चालूच असतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सर्जा आणि पिस्टनची नक्की हार का झाली असेल हे कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, हार झाली अं, आणि गट सुटून आल्यानंतर हार झाल्यानंतर बैलगाडा क्षेत्रात सोशल मीडियाचा युग आहे सध्या आणि सोशल मीडियावरती चर्चा चालू झाली. तर मित्रांनो, नक्की चर्चा काय चालू आहे, त्याच्यापासून नक्की सर्जाची हार का झाली हे आपण शोध शोध घेणार आहोत. तरी व्हिडिओ शो पण नक्की बघा. मित्रांनो, अ, सा वेगात शेवट सर्जा सर्जाची विक्री झाली. पण काही महिन्यांपूर्वी आपण जर पाहिलं तर सर्जा विठ्ठलाना बुतकर यांच्याकडे होता आणि सर्जा सर्जा आणि विठ्ठलानाच नातं काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निस्वार्थ नातं, एकामेकावर जीवापा जीवापाड प्रेम करणार असं हे नातं तयार झालं होतं. त्यांचं एक वेगळंच बॉन्डिंग होतं. त्यामुळे सर्जाची विक्री झाली. सर्जाला त्यांच्या गोठ्यावर आण आणलं तेव्हापासूनच सर्जा प्रेमींची, विठ्ठलाना प्रेमींची मागणी होत होती की सर्जाला विठ्ठलाना द्या. आणि आजसुद्धा तेच मागणी होती की सर्जाला विठ्ठलाना दिलं नाही तर चालेल, पण के कमीत कमी सर्जाच्या गाडीवरती विठ्ठलांना बसवा. सर्जा प्लस विठ्ठलांना बरोबर शंभर टक्के गुलाल अशी मागणी होती. मित्रांनो, यावरती तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. सर्जाच्या गाडीवरती विठ्ठलांना बसवलं पाहिजे का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आता आपण पाहिलं की विठ्ठलानाची एक नवीन खरेदी आहे तेजा, आणि तेजा मोठमोठ्या मैदानामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने धावतोय, गुलालात राहतोय. त्यामुळे सर्जा आणि तेजाचा पायरा केला पाहिजे आणि तेव्हाच विठ्ठलांना गाडीवरती बसतील हे सुद्धा सांगितलं जाते. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, सर्जा आणि तेजाचा पायरा केला पाहिजे का? आणि विठ्ठलांना गाडीवर तेव्हा बसतीलच, यात काही वादच नाही. यावरती तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. आज सर्जासोबत पायरा होता पिस्टनचा, पिस्टन बाळ साखरा. आणि मित्रांनो, जे मागं एक मैदान झालं होतं तेव्हा पिस्टन आणि स मायब्याचे पायरा होता आणि तेव्हा सर्जा आणि बकासूरचा पायरा होता. आणि त्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जाची हार झाल्यानंतर पिस्टनच्या मालकाने जे काय केलं ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे असं सुद्धा एक चर्चा होते की तू पवारसाहेब तुम्ही सर्जाचा पायरा अशा लोकांसोबत करू नका जे देवाला कमी बघतात, जे देवाच्या विरोधात जातात. आणि जरी दे जे देवाच्या विरोधात जाण्यासोबत तुम्ही पारा केला तर सर्जाला गोला भेटणार भेटणार नाही असं सुद्धा एक चर्चा होते. तुम्ही तुम्हाला काय वाटते, सर्जाचा आणि पिस्टनचा पायरा यापुढे झाला पाहिजे का नाही? मित्रांनो, शेवटी हे नंदी आहेत आणि गाडी चांगल्या प्रकारे धावते, पण जे मालक करतायत ते चुकीचं करतायत असं मला तरी वाटते. यावरती तुमचं मत काय? म्हणजेच पिस्टनच्या मालकांनी जे जे आधी केलं ते पुन्हा केलं नाही पाहिजे असं माझं तरी मत आहे. यावरती तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. अजून एक मुद्दा मित्रांनो, आणि हाच एक निर्णायक मुद्दा असू शकतो. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर सर्जा डावीने चांगल्या पद्धतीने पळतो आणि आता पिस्टनसुद्धा डावीचा बैल आहे आणि सर्जासुद्धा डावीचाच आहे. त्यामुळे आज सर्जाला उजवीने टाकला होता आणि पिस्टनला डावीने टाकले टाकलं होतं. त्यामुळे असं सुद्धा सांगितलं जातं की सर्जाला डावीनेच टाकायला पाहिजे होतं, चांगलं स्पीड लागलं असतं गाडीला, कारण सर्जाला डावीने स्पीड आहे. यावरती तुमचं मत काय आहे? सर्जाची सर्जा आणि पिस्टनची नक्की ह्याच कारणामुळे हार झाली असेल का, असं तरी सर्वांनाच नव्याण्णव पण नव्याण्णव टक्के वाटतंय. यावरती तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. अजून एक मुद्दा मित्रांनो, जर आपण पाहिलं तर सर्जा जेव्हा पवारसाहेबांकडे गेला आहे तेव्हा पवार तेव्हापासून पवारसाहेब सर्जाला आठ ते दहा दिवसाच्या गॅपनेच पळवत आहेत. त्यामुळे असं सुद्धा एक चर्चा होती की सर्जाला एवढा गॅप देऊ नका, थोडा कमी गॅप द्या आणि सर्जा सतत मैदानामध्ये मैदानावरती आला पाहिजे तर सर्जाचं कमबॅक होईल असं सुद्धा कमेंट कमेंट येत आहेत. तुम्ही तर मित्रांनो यावरती तुमचं मत काय आहे? सर्जाला गॅ जास्त गॅप दिला पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच मित्रांनो ते सर्जा पाळ पाळण्यासाठी तयार आहे का हे पाहूनच ते सर्जाला मैदानामध्ये आणत असतात. तरीसुद्धा मित्रांनो शेवटी प्रत्येकाचे मतं वेगवेगळे असतात आणि काही जण सर्जाप्रेमी म्हणत आहेत की सर्जाला जास्त गॅप देऊ नका. यावरती तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आजच्या गटामध्ये असं सुद्धा सांगितलं जातं की सामना होता, नक्की खरंच सामना होता का हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. असं मित्रांनो शेवटी हार जीत होत असते. नक्कीच लवकरात लवकर सर्जा कमबॅक करेल याचा पण सेवागिरीच्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि सर्जा आणि पिस्टनला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं वैयक्तिक म मत काय आहे, सर्जा आणि पिस्टनची नक्की हार का झाली असेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.